नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज आमच्या गावचा गणपती बघायला मिळणार आहे आणि आज आपण आरतीला जाणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग उशीर न करता आपण व्हिडिओ व्हिडिओ घेणार आहे. तर आज घरी मोदक बनवलेत आणि मोदक मोदक घेऊन आपण गणपती बाप्पाकडे जाणार आहे. जायचं ना आरतीला आज? हां, प्रसाद भेटत ना तिकडे? केवढा भेटत आहे प्रसाद? मोठा गणपती केवढा आहे? मोठा आहे का? एक छोटा आहे ना? हा, मग आज आपण जाऊ हा गणपती बाप्पा काय हा का? तर चलो मग, चलो चलो मग चलो. हा, बाय बाय कर, टाटा. चला म्हणा, चला आरतीला. हा चल बरं, मोदक झालात का? मम्मीला विचार. हा मम्मीला विचारू आपण. हा चल घरात, चल घरात चल. मोदक केलं का? केलं ना? चल पायल, केलं ना मोदक?
हो.
कडे बरं, एवढंच केलं? हा
हा.
एवढंच
मी मग घेतलं खाऊन.
नाही मग खाऊन घेतलं का?
हा देते ना मी.
दीदी नंतर खाल्लं. बरं जाऊन दे, चल एवढं नाही आता आपण देवाला.
हा
हा तू आहे खाला कसं मस्तच का? गोडत गोड आहेत का? बरं मग चल मग एवढं तरी घेऊन जाऊ हा आता आपण.
हा हा.
तर मित्रांनो, आता आरतीची वेळ झाली आणि आता जायचे मंदिराकडं. तर आणि मित्रांनो, मी पहिल्या दिवशी गेलो गणपती बसलो त्या दिवशी आरतीला, त्यानंतर दुसऱ्या दिवशी नाही गेलो आणि आजचा तिसरा दिवस आहे. तर आजचा तिसरा दिवस आहे आणि आज पण आरतीला जायचं आहे. तर मग चला उशीर न करता आपण आरतीला जाणार आहे. आरतीचा टाईम झाला आहे. तर मित्रांनो, आरती सुरू झाली आणि आरतीचा आवाज येऊ राहिला आहे, टाळांचा आवाज येऊ राहिला आहे. तर लवकर गेलो पाहिजे आपण, आरती संपून जाईल. तर चला मग उशीर न करता. बोले बोले सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा. ब्रह्मा तुका चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा.
तर मित्रांनो, आम्हाला सुद्धा आरतीला यायला थोडा उशीर झाला. तर आजची आरती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मग आता आरती घेऊ. पुजारी दादा आला इकडं. तर मित्रांनो, आरतीला जायला नेमके आम्हाला उशीर झाला आणि मी आरती पण होऊन गेली ती. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण आरती पहिल्यापासून व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.